नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari maticha chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता या जानकीने या सारंग आणि या ऐश्वर्याला आरतीचा मान दिलेला असतो. तेव्हा नानांना खूप मोठेपणा जानकीचा वाटत असतो. नाना आता ऐश्वर्यासमोर येतात आणि बोलतात की सारंग, अरे मनाचा जो मोठेपणा असतो ना तोच खरा मोठेपणा असतो. कारण तुम्हाला जानकीने आत्ता जो आरतीचा मोठेपणा दिलेला आहे ना त्यावरून जानकीचं मन कसं आहे ते कळतं, असे पण नाना या ऐश्वर्यासमोर जानकीचं तोंड भरून कौतुक करत असतात. त्यानंतर शर्वरी पण बोलते की नाना, तुम्ही जे बोलताय ना ते अगदी बरोबर बोलताय, कारण आपली वहिनी कधीच या गोष्टीमध्ये अडकून नाही पडली. तेवढ्यामध्ये नाना सारंग बोलतात की चला आता आरती करायला टाईम होतोय, चला बरं सर्वजण मिळून आपण आरती करूयात. त्यानंतर आता ही जानकी या ऐश्वर्याला आपल्याजवळ बोलावते आणि ते देवापुढे ठेवलेलं असणारं पूजेचं तबक या ऐश्वर्याच्या हातात देते आणि बोलते की ऐश्वर्या, देवाकडे आरती करत असताना स्वतःला सुद्धा थोडीशी सद्बुद्धी माग, असे पण आता ही जानकी ऐश्वर्याला बोलते. तेव्हा तर ऐश्वर्या खूप रागाने जानकीकडे बघते. आता लगेच घरामध्ये ह्या गणपती बाप्पाची आरती सुरू होते. सर्वजण छान गणपती बाप्पाची आरती म्हणत असतात, टाळ्या वाजवत असतात, गुरुजी आरती म्हणत असतात. आरती झाल्यानंतर ब्राह्मण गुरुजी हे सर्वांना ती महाआरती देण्यासाठी सांगतात. आता सारंग आणि ऐश्वर्या सर्वांना ती गणपती बाप्पाची महाआरती देतात. तेवढ्यामध्ये आता मित्रांनो ही ऐश्वर्या या जानकीसमोर ते महाआरतीचं ताट घेऊन येते. तर आता ही आपली जानकी आरती घेते. इकडे आता जानकी या ऐश्वर्याला बोलते की तेवढं महाआरतीचं ताट माझ्याकडे दे आणि तू आरती घे. तेवढ्यामध्ये आता ते पूजेचं असणारं तबक ह्या ऐश्वर्याने जानकीच्या हातात दिलेलं असतं. तर आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी विचार करते की आज पूजेचा मला जो मान मिळालेला आहे ना तो फक्त तू सर्वांसमोर मोठेपणा मिळावा म्हणून दिलेला आहे, परंतु एक ना एक दिवस तुला नाही रणदिवे कुटुंबासमोर खाली मान घालायला लावली तर नावाची ऐश्वर्या नाही, असेही ऐश्वर्या आपल्या मनाशी जेव्हा बोलत असते त्यावेळेस या ऐश्वर्याचं त्या पूजेच्या ताटाकडे लक्षच नसतं. आता ह्या ऐश्वर्याचा चांगलाच हात भासतो. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या आई ग आई ग असे म्हणत ओरडू लागते. आता ही जानकी ऐश्वर्याकडे बघते आणि बोलते की माणसाच्या मनामध्ये जशी इच्छा निर्माण झालेली असते ना तसंच अगदी फळ देव त्याला देत असतो, हे लक्षामध्ये असू दे चांगलं, असे पण ही ऐश्वर्या ऐश्वर्याला ही जानकी बोलते. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी ते पूजेचं ताट इकडे गणपती बाप्पासमोर आणून ठेवते. इकडे आजी आणि आई दोघी इकडे ह्या ब्राह्मण गुरुजीशी बोलत असतात. त्यानंतर जानकी आता या गणपती बाप्पासमोर असलेला प्रसादाचं ताट घेते आणि या ऐश्वर्याला तो प्रसाद देते. तर ऐश्वर्या आपल्या हातात तो प्रसाद घेऊन जानकीकडे खूप रागारागच बघते. इकडे आता ही ऐश्वर्या या जानकीकडे बघत असताना आता ऐश्वर्या सर्वांना घरातील प्रसाद वाटत असते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये ह्या ऐश्वर्याने पोळ्या बनवलेल्या असतात. तर आता आई बोलतात की ऐश्वर्या तुला पोळ्या जमतात ना, तर ऐश्वर्या हो असं बोलते. इकडे आता तेवढ्यामध्ये सौमित्र आणि अवंतिका हे या घरी येतात. त्यानंतर ओवी सर्वांना आवाज देऊन सांगते की बघा आपल्या घरी कोण आलंय, आपल्या घरी आज अवंतिका काकी आणि सौमित्र काका आलेत असे पण ही ओवी सर्वांना आवाज देऊन सांगते. आता सर्व जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा आता ही जानकी सर्वांना सांगते की मला खरोखर आज ऐश्वर्याने स्वयंपाक करण्यामध्ये खूप मदत केली आणि सर्वांना तर पोळ्या पण तिनेच लाटल्या असे पण ही जानकी सर्वांना सांगते. तेवढ्यामध्ये आता ही अवंतिका बोलते की मला तरी वाटलं की आज पोळ्यांचा आकार गोल राऊंडमध्ये का नाही आहे, आज तर भारताचे नकाशेच आहेत का काय ह्या पोळ्यांमध्ये, तेच काही समजत नाही आहे. आणि ही सौमित्रासमोर आता ही अवंतिका एक डब्यातील पोळी घेते आणि सर्वांना दाखवते आणि बोलते की बघा हा कसा नकाशा आहे तो. तेव्हा आता ह्या ऐश्वर्याला ह्या अवंतिकाचा खूप राग येतो. आता ही अवंतिका या ऐश्वर्याकडे बघते तर ऐश्वर्या खूप रागारागाने या अवंतिकडे बघते आणि एक पोळी घेऊन या अवंतिकाच्या तोंडामध्ये जबरदस्तीने घालू लागते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video ऐकल्याबद्दल धन्यवाद.